मित्रांनो, तुम्ही कल्पनाही करू शकत नाही ही M P S C गरीब मध्यमवर्गीय घरातील विद्यार्थ्यांना हळूहळू कसं जाळ्यात ओढते. दोन हजार चोवीसमध्ये जवळपास दोन अडीच हजार जागांसाठी दोन ते तीन लाखांपेक्षाही जास्त मुलांनी एम पी एस सीचे फॉर्म्स भरले होते. एवढ्या कमी जागा आणि त्यासाठी एवढं मोठं कॉम्पिटिशन आहे, तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुलं मुली या स्पर्धा परीक्षांकडे का वळतात? बरं, ही मुलं स्पर्धा परीक्षांकडे स्वतःहूनच वळतात की त्यांना जाणीवपूर्वक वळवलं जाते? खरंच समाजसेवा देशसेवा करायची आहे म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुलं परीक्षा देत आहेत का? ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांची ऑफिशियल लाईफ एकदम भारी झाली आहे का? ग्रॅज्युएशन नंतर सात आठ वर्ष रात्रंदिवस घासून पण ज्यांचं सिलेक्शन नाही झालं त्यांचं पुढं काय होतं? स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांना कोणकोणत्या संघर्षाला तोंड द्यावं लागतं? एकंदरीत त्यांचं डेली रुटीन कसं असतं? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पुढं व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर अशा U P S C M P S C सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल किंवा पुढे चालून तयारी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mukta Nitin या चॅनलवर. आपल्या महाराष्ट्रामध्ये M P S C U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांचं नाव घेतलं की सर्वात पहिलं आपल्या डोळ्यासमोर येतो तो विद्येचा माहेरघर असलेला पुणे जिल्हा. आपल्या महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून मुलं मुली तिथं शिक्षणासाठी येत असतात. विशेष करून M P S C U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी मुलं आवर्जून इकडे येतात, कारण इथं असलेलं अभ्यासाचं वातावरण, इथं अभ्यास करण्यासाठी कोपऱ्या कोपऱ्यावर असणाऱ्या अभ्यासिका, स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारे क्लासेस, त्यामुळे इकडे विद्यार्थी संख्या देखील जास्त पाहायला मिळते. विशेष करून पुण्यातील पेठामध्ये M P S C U P S C स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी जास्त आहेत. मागील दहा वर्षापासून तुम्ही जर पाहिलं तर एम पी एस सीच्या जास्त जागाच निघत नाहीत. कमी जागेसाठी लाखो मुलं अर्ज भरतात आणि त्यातली त्यात यू पी एस सीची तयारी करणारे विद्यार्थी देखील एम पी एस सीचे अर्ज भरतात. आता एवढी मोठी कॉम्पिटिशन असून देखील मुलं स्पर्धा परीक्षांकडे का वळतात माहिती आहे का? पहिलं कारण, समाजात सरकारी नोकरीला असलेला मान सन्मान. सरकारी नोकरी लागली म्हणजे टेन्शन नाही, दहा ते सहा काम, त्याच्यापुढं पाच मिनटं देखील कोणी तुम्हाला थांबवू शकत नाही. सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग, कॅलेंडरवरच्या तारखेला जिथं जिथं लाल कलर आहे तिथं तिथं सुट्ट्या, मजाच मजा. सरकारी नोकरी असली की लग्नासाठी सोयरिकीच्या नुसत्या रांगाच लागतात. सरकारी नोकरीचे जेवढे फायदे आहेत तेवढेच तोटे देखील आहेत, हे सरकारी नोकरदार असणाऱ्यांना चांगलंच माहिती आहे. आता दुसरं कारण म्हणजे क्लासेस वगैरेच्या माध्यमातून सोशल मीडियावर काही पास झालेल्या मुलांचे असलेले भाषणं, मोटिवेशनल भाषणं. मी खूप गरीब होतो, अगदी फाटकीच चड्डी घालत होतो, पायात घालायला चपला नसायच्या, पायी पायी शाळेत जायचो, सायकलवर कॉलेजला जायचो, मी एकदमच डब्बू होतो, माझ्याशी कोणी बोलायचं पण नाही, मला मित्रच नव्हते. मग मी एकदा आमच्या गावात लाल दिव्याच्या गाडीत बसून आलेल्या कलेक्टरला पाहिलं आणि ठरवलं कलेक्टरच बनायचं, आणि पहिल्याच प्रयत्नात मी कलेक्टर झालो.
आता इथं बऱ्याच जणांना वाटतं, ढब्बू असलेला मुलगा पहिल्याच प्रयत्नात कलेक्टर झाला, मग आपण तर थोडेफार हुशार आहोत, आपण तर सहज पास होऊ. आता इथं पहिल्याच प्रयत्नात पास झालो असं म्हणालेल्या पोराने आठ दहा वर्ष त्या अभ्यासिकेत घास घास घासलेत, तेव्हा कुठं तो पास झालाय हे कुणीच सांगत नाही. आणि परिस्थिती आहे त्यापेक्षा थोडी गरीब सांगितली की ऐकणाऱ्यांच्या भुवया उंचावतात. असं नाही की सगळेच खोटं सांगतात, काही खरंच गरीब परिस्थितीतून आलेले असतात. पण अभ्यास कसा केला, किती केला, किती वेळ केला या गोष्टी सगळेच बऱ्यापैकी झाकूनच ठेवतात. आता तिसरं कारण, गावाकडं खेड्यातील मुलांना प्रायव्हेट क्षेत्रातील नोकऱ्यांबद्दल, कोर्सेसबद्दल तेवढी माहिती नसते किंवा ग्रामीण भागात इंजिनिअरिंग कॉलेज, क्लासेस वगैरे नसतात. त्यामुळं साहजिकच मुलं विचार करतात की पाच सहा वर्षे इंजिनिअरिंग किंवा इतर तांत्रिक शिक्षण घेण्यापेक्षा सरकारी नोकरीची तयारी करू, पाच सहा वर्षात तर पास होऊनच जाऊ असं त्यांना वाटतं आणि म्हणून देखील मुलं इकडं वळतात. चौथं कारण, क्लासेसची हवाबाजी. गंमत बघा, जी मुलं प्री मेन्स पास होऊन मुलाखतीसाठी पात्र होतात ती मुलं मॉक इंटरव्ह्यूसाठी जवळपास सगळ्याच मोठमोठ्या क्लासेसला जात असतात, जेणेकरून त्यांची मुलाखतीची भीती निघून जाईल. पण नंतर जेव्हा एखादा मुलगा पास होतो तेव्हा हेच मोठे मोठे क्लासेस हा मुलगा आमच्याच क्लासमधून शिकून पास झाला या आशयाचे मोठे मोठे बॅनर लावून जाहिराती करतात आणि एकाच मुलाचे फोटो सर्व क्लासेसच्या बॅनरवर झळकतात. जे कोणी नवीनच पुण्यात हे क्लासेस लावायला जातात त्यांना वाटतं हा पास झालेला मुलगा सगळ्याच क्लासला होता की काय, आणि खोट्या ॲडव्हर्टाईजमुळे नवीन मुलांचं कन्फ्युजन होतं. तर अशा प्रकारे काही मुलं ही स्वतःहून किंवा अशा वेगवेगळ्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून त्यांना लाल पिवळ्या दिव्यांचं स्वप्न दाखवून जाणीवपूर्वक या स्पर्धा परीक्षांकडे वळवलं जातं. आता जेव्हा मुलं स्पर्धा परीक्षांची तयारी करायला पुणे वगैरे सारख्या ठिकाणी जातात तेव्हा त्यांना सर्वात पहिलं तर हॉस्टेल शोधावं लागतं. पुण्यातील पेठांमध्ये जुने वाडे वगैरे आहेत, तिथं एका एका खोलीत तीन ते चार जण राहतात. तिथं आपल्यासारखं संपूर्ण खोलीचं भाडं घेत नाहीत, तर प्रत्येक मुलाचं भाडं वेगळं घेतलं जातं. कमीत कमी दोन ते तीन हजार भाडं एका मुलाला भरावं लागतं. त्यानंतर तीन चार हजाराची मेस, शंभर दीडशे रुपये सकाळ संध्याकाळच्या चहा नाश्त्याचा खर्च, त्यानंतर अभ्यासिकेचा खर्च, पेपरचा खर्च, पुस्तकांचा खर्च, नोट्सचा खर्च, मोबाईलच्या इंटरनेटचा खर्च, टेस्ट सिरीजचा खर्च आणि आठवड्यातून एक दिवस मेस बंद असली की हॉटेलचा खर्च. एवढा सगळा खर्च टाळण्यासाठी काही बरीचशी मुलं अभ्यासिकेची साफसफाई करून अभ्यासिकेतच झोपतात. काही तर फक्त एक वेळचीच मेस लावतात, काही चहाच पित नाहीत आणि अभ्यासाच्या ताणतणावामुळे म्हणा किंवा केस कापायला वेळ जातो आणि शंभर दीडशे रुपये जातात म्हणून काही मुलं तर डायरेक्ट टक्कलच करून घेतात. कारण वयाच्या पंचवीशी तिशीत एकही रुपया न कमवता घरच्यांकडूनच दर महिन्याला दहा पंधरा हजार रुपये घ्यावे लागतात आणि या खर्चाच्या आणि अभ्यासाच्या ओझ्याखाली दबून हे मुलं रात्रंदिवस एक ना एक दिवस पोस्ट निघेल या आशेवर पाच दहा वर्ष अभ्यास करत असतात. सर्वच मुलं त्यांच्या क्षमतेनुसार मन लावून अभ्यास करायचा प्रयत्न करतात, परंतु एम पी एस सीच्या जागेची संख्या, सतत बदलत राहणाऱ्या प्रश्नांचे स्वरूप यामुळे होतं काय, मुलं कधी प्री पास होतात पण मेन्सला नापास होतात आणि मेन्स पास झाले तर मुलाखतीत बाहेर निघतात. नंतर पुन्हा त्यांना प्रीपासून तयारी करावी लागते आणि एखाद दोन वर्ष जर एम पी एस सीने जास्त जागाच काढल्या नाहीत तर मुलांची एक दोन वर्ष वायाला जातात. आणि मग सात आठ वर्ष अभ्यास करून देखील जेव्हा पोस्ट निघत नाही तेव्हा मुलं डिप्रेशनमध्ये जायला लागतात. कारण वाढत चाललेलं वय, रिटायर झालेले आईवडील, लग्नाला आलेले बहीण भाऊ, कधी परीक्षा पास होतो असं म्हणणारे नातेवाईक. आता एवढा सगळा त्रास सहन करून जे कोणी अधिकारी होतात त्यांची ऑफिशियल लाईफ कशी असते ऐका. ग्रामसेवकापासून ते जिल्हाधिकाऱ्यापर्यंत कोणत्याही पदावर असलेल्या अधिकाऱ्याला वरिष्ठाच्या आणि राजकारण्यांच्या दबावातच काम करावं लागतं. रिअलमध्ये मूवीमधल्यासारखं चालत नाही. मी इन्स्पेक्टर बाजीराव सिंघम.
तू इस जोन के डी एस पी से बात कर रहा है, डी एस पी से, हराम बाजीराव सिंघम से।
तुकाराम मुंढेंचंच उदाहरण बघा. प्रामाणिक काम करणारा माणूस आहे. ज्या डिपार्टमेंटला जाईल सर्वात पहिले तिथली सगळी घाण बाहेर काढतो. म्हणून एखाद्या ठिकाणी त्यांना वर्ष सहा महिन्यापेक्षा जास्त ठेवत नाहीत, लगेच बदली करतात. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची प्रामाणिक काम करण्याची कितीही इच्छा असली तरी ही सिस्टीम तुम्हाला काम करून देत नाही. तुमचे हात वरिष्ठांच्या आणि राजकारण्यांच्या दबावाखाली कायम अडकलेलेच असतात. खरंच अधिकारी होऊन प्रामाणिक देशसेवा करणारे किती नावं तुम्हाला माहिती आहेत हे मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, मी पुढं जे काही सांगतोय ते अत्यंत काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक ऐका, कारण एकदा का तुम्ही या स्पर्धा परीक्षांच्या जाळ्यात अडकलात तर परतीचा प्रवास खूप अवघड आहे. कारण ग्रॅज्युएशनची डिग्री घेऊन तुम्हाला सात आठ वर्ष झालेले असतात. आता जर तुम्ही इतर प्रायव्हेट क्षेत्रात नोकरी शोधायला गेलात तर तुम्हाला प्राधान्य दिले जात नाही. प्रायव्हेट क्षेत्रात नोकरी लागणं देखील अवघड होऊन जातं, कारण तिथं इंटरव्ह्यूमध्ये कोणत्या कलमाला घटनेचा आत्मा म्हटलं जातं असले प्रश्न विचारत नाहीत, तर तुमची स्किल टेस्ट घेतली जाते. त्यामुळे मित्रांनो, झपाट्याने वाढणारी अर्थव्यवस्था आणि जागतिकीकरणाच्या शर्यतीत आपण मागं राहता कामा नये. प्रायव्हेट क्षेत्रात दिवसागणिक नवीन नवीन संधी निर्माण होत आहेत, त्यानुसार आपलं करिअर चॉईस करा. एका राजपत्रित सरकारी अधिकाऱ्यापेक्षाही प्रायव्हेट क्षेत्रात आजकाल मोठमोठे आणि चांगले पॅकेज मिळत आहेत. तरी देखील तुमचं मन म्हणत असेल, नाही मला सरकारी अधिकारीच व्हायचं आहे, मी होऊनच दाखवणार, मला माझ्यावर विश्वास आहे, मी करू शकतो, तर तुम्ही दहावी बारावीपासूनच साईड बाय साईड स्पर्धा परीक्षांची तयारी चालू करा, जेणेकरून तुम्हाला ग्रॅज्युएशनपर्यंत परीक्षेचा बऱ्यापैकी अंदाज येऊन जाईल. कारण आता ते काय पहिल्यासारखं राहिलं नाही, तात्याचा ठोकळा वाचला की झालं.
आता एका विषयाची जवळपास दहा पंधरा पुस्तकं जरी वाचली तरी त्यातून प्रश्न येत नाहीत. हे लोकसेवा आयोग दिवसेंदिवस वयोमर्यादा वाढवून तुम्हाला वयाच्या अडोतीस वर्षापर्यंत बेरोजगार बसवतील. त्यामुळं योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. मुलाला वयाच्या तिशीपर्यंत पोचणाऱ्या त्या बापाची जाणीव ठेवा. त्यांना देखील कुठंतरी तुमचा आधार पाहिजे असतो. स्वतःची बौद्धिक क्षमता ओळखा आणि घरची आर्थिक परिस्थिती पाहूनच या स्पर्धा परीक्षांकडे वळण्याचा निर्णय घ्या. तुम्ही म्हणत असाल काय हा आम्हाला डिमोटिवेट करतोय, पण मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाहीये. तुम्हाला पाहिजे तेवढं मोटिवेशन सोशल मीडियावर आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. मी फक्त तुम्हाला दुसरी बाजू दाखवण्याचा प्रयत्न केलाय, कारण या सर्व गोष्टी मी जवळून पाहिल्या आहेत, अनुभवल्या आहेत. तुम्ही जर स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण अभ्यासाबरोबरच शुभेच्छा आणि आशीर्वाद देखील काम येतात बरं का. हे एका मार्कावरून मेरिटमध्ये आलेल्या मुलाला विचारा. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता एम पी एस सी आणि यू पी एस सी या स्पर्धा परीक्षांबाबत तुमचे काय विचार आहेत आणि अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा.